की माणसाचं जीवन ज्यावेळेस माणूस समजून घेऊ लागतो त्यावेळेस त्याचं मन साथ देत नाही. दहा गोष्टी आहेत जीवनामध्ये, त्याच्यामधल्या एकाचीच मला चर्चा का करावी वाटते, त्याच्यामध्येच मला का रस येतो, दुसऱ्या गोष्टीमध्ये रस का येत नाही? मी मोबाईल बघत असताना माझ्या हिताच्या चांगल्या श्रेष्ठ गोष्टी त्या नकोशा का वाटतात, व्यर्थ रील्स मला का आवडतात, ह्या सगळ्याचा अभ्यास व्हायला लागेल. जीवन जाणायचं म्हणजे स्वतःची पूर्ण जी काही गतिविधी आहे ह्याच्यावर प्रकाश टाकायचा. मनाला स्वतःला लपवायचं आहे, स्वतःला झाकून ठेवायचं आहे आणि केवळ जे मन दाखवतंय तिकडे पाहायचंय, ही मनाची अपेक्षा आहे. आणि म्हणून जीवन जाणण्याला इतकं महत्त्व आहे की जीवन जाणूनच आपण खऱ्या अर्थाने आपल्या बंधनातून, आपल्या कष्टातून, आपल्या परेशानीतून मुक्त होऊ शकतो. माणसाला जीवन समजावून घ्यायचं आहे का? तर याचं उत्तर आहे की नाही. माणसाला जीवन समजून घ्यायचं नाही, फक्त ते मन वाटेल तसं जगायचं मात्र आहे. ज्याप्रमाणे माणसाचा परिसर असेल, ज्या प्रकारचे त्याच्यावर संस्कार झालेले आहेत त्याप्रमाणे त्याचं मन जिकडे ओढा घेते त्या दिशेनं त्याला जायचं आहे. एकंदरीत काय तर स्वतःचं मन सांगेल त्याप्रमाणे धावणे, त्याप्रमाणेच जगणे हेच माणसाला करायचं आहे. बाकी जीवन समजून घ्यायचं नाही. आता हे खूप आश्चर्याची गोष्ट आहे की माणसाचं जीवन ज्यावेळेस माणूस समजून घेऊ लागतो त्यावेळेस त्याचं मन साथ देत नाही. जीवन समजून घेणं म्हटल्याबरोबर माणसाच्या मनावरच प्रकाश टाकावा लागतो. जे मन आपल्याला संचालित करत असतं, जे मन आपल्याला धावण्यासाठी प्रेरित करतं, जे मन आपल्याला या जगामध्ये वेगवेगळे भेद दाखवतं, प्राप्ती करण्याचे स्वप्न दाखवतं, अनेक प्रकारची स्पर्धा करायला भाग पाडतं, तर ज्यावेळेस जीवन आपल्याला समजून घ्यायचं असतं तेव्हा या मनावर आपल्याला प्रकाश टाकावा लागतो. आणि मनच हे जे आपल्याला संचालित करत असतं, आपल्याला प्रेरित करत असतं, जे कारण आहे हे पूर्ण संसार उभा करण्याचं ते मनच आहे. तेव्हा त्याच मनावर ज्यावेळेस प्रकाश पडतो आणि ते मनच आपल्या दृष्टीपथामध्ये यायला लागतं त्यावेळेस ते मन आपल्याला साथ देत नाही. मनाला कधीही स्वतःकडे कोणी पाहिलेलं आवडत नाही. मन हे कधी स्वतःला दाखवायला तयार होऊ शकत नाही. मनाला स्वतःला लपवायचंय.
स्वतःला झाकून ठेवायचं आहे आणि केवळ जे मन दाखवतंय तिकडे पाहायचंय, ही मनाची अपेक्षा आहे, ही मनाची मागणी आहे, हे हा मनाचा स्वभाव आहे. परंतु मन ज्याप्रमाणे हे जग आपल्याला दाखवतंय, ज्याप्रमाणे या जगामध्ये पळवतंय, तर त्या अंतहीन प्रवासाला आपण निघालेलो आहोत, जिथे कधीही शेवट येऊच शकत नाही, इथे काहीही शेवट नाही, इथे काहीही पूर्णता नाही, अशा पद्धतीचा आपला प्रवास चालू आहे. ज्याप्रमाणे आपल्याला भूक लागते ना, भूक लागल्यानंतर आपण जेवण करतो, मग तात्पुरती शांती होते आणि नंतर पुन्हा आणखीन भूक लागते, नंतर आपण जेवतो. तर हे चक्र कधी संपणार आहे का? कधीच संपणार नाही. अशा प्रकारचं हे चक्र आहे आणि त्या चक्रामध्ये मन आपल्याला अडकवून टाकतं, त्याचं कधीच कायम समाधान होत नाही. ते क्षणिक क्षणिक सुख आपल्याला दाखवत राहतं, आपण ते प्राप्त करत राहतो, पुन्हा दाखवत राहतं. हे अंतहीन प्रवासाला आपण निघालो. आणि म्हणून जीवन समजून घेण्याचा अर्थ असा आहे की काय आहे जे मला तृप्त करणार आहे, काय आहे जे मला कायम सुखी करणार आहे, काय आहे जे मला समाधानी बनवणार आहे, कशाने माझ्या जीवनामध्ये स्थिरता येईल, कसा चाललोय मी नेमकं, आजपर्यंत मी काय प्राप्त केलंय, कशा पद्धतीने पुढे मी काय प्राप्त करणार आहे, मी सुखी कसा होणार आहे नेमका, ह्या सगळ्या गोष्टीचा मग जीवन समजावून घेण्यामध्ये विचार येतो. आता हे सब सगळे जे पारमार्थिक आध्यात्मिक जे काही शास्त्र आहेत किंवा त्याच्यावर हजारो पुस्तकं लिहिल्या गेली, ही धर्माचे धर्मग्रंथ आहेत, हे सगळे काय सांगतात? हे हे केवळ आपलं जीवनच समजून सांगण्याचा आपल्याला प्रयत्न करत आहेत. वेगवेगळ्या प्रकारे ते कशा पद्धतीने घेऊन जायचंय स्वतःला, कशा पद्धतीने मी सुखी समाधानी पूर्ण तृप्त होऊ शकतो, हे सगळं स्वतःचं जीवनच समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे सगळ्याच या मूळ ग्रंथाने. तर हे जाणून घ्यायचंय का माणसाला? तर याचं उत्तर आहे, हे माणसाला मुळीच जाणून घ्यायचं नाही, त्याच्यामध्ये रस नाही. माणसाला रस फक्त त्या गोष्टीमध्ये आहे, माझ्या मनामध्ये जे आहे, जे ते जे प्रिय आहे, जे मला पाहिजे आहे, जे मला आकर्षक वाटतंय, त्याची पूर्तता करायची फक्त. आणि मनातल्या कितीही गोष्टीची पूर्तता केली, कितीही वेळेस केली, जीवनभर जरी केली, तरीही त्याच्यातून तृप्ती येणार नाही, पूर्ण समाधान कधीच होणार नाही. ते अंतहीन प्रवास आहे, तो चालूच राहणार. परंतु मनाला तेच अपेक्षित आहे, तेच हवं आहे आणि तशा पद्धतीने गेलं तरच ते मन आपल्याला सुख लागू देतं, अन्यथा ते बेचैन करून सोडतं.
आणि म्हणून आपण कोण्या चक्रामध्ये नाहीत दुसऱ्या, आपण कोणत्या बाहेरच्या संसाराच्या परेशानीने परेशान नाहीत. आपलं मनच आपल्यामध्ये जे उभा करतं आणि पूर्ण त्या मनाच्या पिंजऱ्यामध्ये आपण बंदिस्त आहोत आणि त्याच्यासोबत जे आपण धावतो, हेच आपल्या जीवनातली परेशानी आहे, हेच आपल्या जीवनामधले कष्ट आहेत. जोपर्यंत जीवन आपण जाणत नाहीत तोपर्यंत काहीही प्राप्त करा, जीवनामध्ये कितीही मोठं व्हा, काही प्राप्त करा, काही मिळवा, जीवनामध्ये शांतता येणार नाही, समाधान येणार नाही, कायम विलाज कधीच होणार नाही, कधीच होणार नाही. आणि म्हणून आपलंच हे जीवन जे आपण क्षणाक्षणाला जगतो आहोत, क्षणाक्षणाला प्रभावित होत आहोत, क्षणाक्षणाला कासावीस होत आहोत, क्षणाक्षणाला आकर्षित होत आहोत, क्षणाक्षणाला धावत आहोत, चिंता, ईर्ष्या अशा प्रकारच्या अनेक गोष्टी क्षणाक्षणाला चालू आहेत. तर आपल्याच ह्या धावण्याचा अर्थ आपल्याला जोपर्यंत कळत नाही, आपल्याच ह्या आकर्षित होण्याचा, आपल्यावरच पडत असलेल्या अनेक प्रभावाचा जोपर्यंत आपल्याला म्हणजे विलाज करता येणार नाही तोपर्यंत जीवनामध्ये कायम परेशानी राहणार आहे. आणि म्हणून माझं जीवन मला समजून घ्यायचं आहे. का होतं सुख सुख, का होतं दुःख, का पडतात कष्ट, का नाही शांती, का सतत बेचैनी, ही माझ्याच स्वतःच्या जीवनाचा अभ्यास, माझ्याच स्वतःची हर गतिविधी ज्याला आपण म्हणतो त्याचा वर मला प्रकाश टाकायचा आहे. सगळ्या गोष्टी जो क्षणाक्षणाला माझा बदलणारा मूड आहे, माझं जे हवं आहे, जे नको आहे, जे चांगलं वाटतंय मला वाईट वाटतंय, हे जे सगळं आहे पूर्ण ज्याच्याने मी प्रेरित होतो, प्रभावित होतो, ते सगळ्याच्या सगळं कळलं पाहिजे. माझ्या जीवनाचा पूर्ण अभ्यास जर यथार्थरीतीने मी केला तर कशा पद्धतीने मी संचालित होतोय, कसं आतून येत आहे आणि ते मला पळवतंय, कशा पद्धतीने मी आतील वासनांचा गुलाम आहे हे माणसाला स्पष्ट व्हायला लागतं. कशा पद्धतीने माझ्या धारणा, माझ्या मान्यता ह्याच कशा पद्धतीने मला ठेच पोचत असते त्यांच्यापासून, हे सगळं कळणार आहे. तर आपल्या आतमध्येच आपल्या सुखदुःखाची कारणं, आपल्या परेशानीची कारणं आपल्याला सापडणार आहेत. मीच जन्म देतो माझ्या सगळ्या परेशानीला, मीच कारणीभूत आहे माझ्या सगळ्या परेशानीला, हे स्पष्टपणे आतून ज्यावेळेस आपल्याला कळायला लागेल. ज्यांना अशा प्रकारे स्वतःच्या जीवनाचा अभ्यास करायचा नाही, ज्यांना फक्त हर प्रकारे स्वतःला मोठं बनवायचं आहे आणि त्याच्यातूनच मी सुखी होणार आहे अशी ज्यांची धारणा आहे, अशा लोकांचे जीवन आपण जरा थोडी पाहिली पाहिजे.
ज्यांना जीवनामध्ये भौतिकदृष्ट्या, व्यावहारिकदृष्ट्या काहीच कमी नाही, त्यांची पण जीवन आपण पाहिली पाहिजे. ते सुखी झाले का? नाही झाले. त्यांच्या सुखाचा प्रश्न अनुत्तरित राहिला आहे. आणि म्हणून कितीही प्रचंड मिळवलं तरीही शेवटी सुखी होण्याचा प्रश्न कायम राहतो. आणि तो प्रश्न आपण जोपर्यंत आपलंच हे स्वतःचं जीवन, क्षणाक्षणाला प्रभावित होणारं जीवन, क्षणाक्षणाला अनेक प्रकारच्या मूडमध्ये आपल्याला नेणारं हे आपलं जीवन, हे ह्याचा अभ्यास आपण जोपर्यंत करत नाही तोपर्यंत आपण ह्या सगळ्या प्रभावातून सुटण्याचा काही प्रश्नच येत नाही. आपण जागचं उठतो, उठतो म्हणजे उगं नाही उठत, कुठंतरी मधून एक विचार आलेला आहे की मला आता बाहेर जायचंय. तो विचार मी आणलेला नाही, आपोआप आलेला आहे. तो संकल्प मला उठवतो, मला धक्का देतो. माझं उठणं असो, माझं बसणं असो, माझं झोपणं असो, माझं चालणं असो, माझं विचार करणं असो, हे सगळं जे क्षणाक्षणाला आतून येत आहे ते मी आणत नाही. तर आतून येणारं हे आपोआप कुठून येतं, कशा पद्धतीने ते येतं, ते तसंच का येतं, तर याचा सगळा आपल्या जीवनाचा अभ्यास आपल्याला पाहिजे. दहा गोष्टी आहेत जीवनामध्ये, त्याच्यामधल्या एकाचीच मला चर्चा का करावी वाटते, त्याच्यामध्येच मला का रस येतो, दुसऱ्या गोष्टीमध्ये रस का येत नाही. मी मोबाईल बघत असताना माझ्या हिताच्या चांगल्या श्रेष्ठ गोष्टी त्या नकोशा का वाटतात, व्यर्थ रील्स मला का आवडतात, ह्या सगळ्याचा अभ्यास व्हायला लागेल. जीवन जाणायचं म्हणजे स्वतःची पूर्ण जी काही गतिविधी आहे ह्याच्यावर प्रकाश टाकायचा. ही क्षणाक्षणाला असं का घेऊन जाते मन? क्षण क्षण आपण स्वतंत्र अजिबात नाहीत, आपण पूर्णपणे त्या मनाने संचलित आहे. मन आपल्याला घेऊन जाते क्षणाक्षणाच्या सगळ्या गोष्टी. तर हे जे आहे पूर्णपणे आपण त्याच्याच ताब्यामध्ये आहोत. तर तेव्हा मी ज्यावेळेस माझ्या जीवनाचा अभ्यास करू लागेल, माझं जीवन जाणून घेण्याचा प्रयत्न करू लागेल, तर त्यावेळेस मला हे स्वतःविषयीची सगळी कल्पना यायला लागेल की हे कसं चालतंय माझं जीवन, कुठून आली ही इच्छा, ही कशा प्रकारे मला पळवते, कशी नाराजी येते, कशी चिंता येते. तर हे जे पूर्ण ज्यावेळेस माणसाला अभ्यास होईल त्यावेळेस माणूस असं दृष्टी प्राप्त करतो अशा प्रकारची की हे सर्व काही मनाचं आहे आणि मला हे जाणत राहायचे, प्रत्येक क्षण मला हे जाणत राहायचे की आता ह्या स्थितीमध्ये आपण गेलो, आता या स्थितीमध्ये आलो, आता आपली स्थिती बदलली. प्रत्येक वेळेस आपलं होणं बदलत असतं.
तर हे जे आहे क्षणाक्षणाला आपलं होणं बदलतं. मी असं आहे तर मी दोन मिनिटांनी असं आहे, पाच मिनिटांनी मी असं आहे, तर हे होणं आपलं कंटिन्यू बदलत असतं. स्वतःकडेच पाहण्याची, स्वतःला जाणण्याची, स्वतःच्या जीवनाचा अभ्यास करण्याची ज्याला सवय झाली, ज्याला तो अभ्यास थोडाफार जमला तर तो अशा पद्धतीने स्वतःला जाणू लागतो. लोकांना तर स्वतःची चिडचिड कशी सुरुवात होते हे सुद्धा कळत नाही. का बरं मी आज रागात आहे हे कळत नाही, का बरं मी आज आनंदी आहे हे कळत नाही. स्वतःच्याच प्रकृतीचा ज्यावेळेस माणसाला पूर्ण अभ्यास होतो त्यावेळेस ती प्रकृती त्याला नाचवू शकत नाही. जीवनामध्ये बदल काही होणार नाही, बाहेरून पाहताना सगळं तसंच राहील, परंतु आतून त्याला एक स्थिरता आहे, एक शांतता येणार. कारण जसं जसं जीवन जाणलं तसं तसं त्याचं गांभीर्य कमी होत जातं आणि हा एक सगळा प्रकृतीचा खेळ आहे हे त्याला स्पष्ट व्हायला लागतं. आणि हा खेळ त्या ठिकाणी कोणी थांबवू शकत नाही, हा सगळा घेऊनच आलेला आहे सोबत आणि तशा पद्धतीने हे सगळं पूर्ण होणार आहे. त्याची त्याची एक नियती आहे, गती आहे, त्याप्रमाणे ते जाणार आहे. तेव्हा मला केवळ आणि केवळ शांत राहण्याचा अभ्यास करायचा आहे, मला समाधानी राहण्याचा अभ्यास करायचा आहे, माझी स्थिरता मला साध्य करायची. बाकी सगळं जे होणार आहे ते होणार आहे, ते रोखता येणार नाही. विचार बंद करता येणार नाहीत, भावना आपल्याला दाबून ठेवता येणार नाही, किंवा येणारा कोणताही आवेग हा येईल आणि आपल्या पद्धतीने तो व्यक्त होईल, हे सगळं काही होत राहील. परंतु मला मात्र आतून जर स्थिरता जाणवायला लागली, शांतता जाणवायला लागली, एक कायम समाधानाची एक स्थितीमध्ये जर मी राहत असू आणि हे बाहेर तर सगळे चढ उतार चालू आहेत, हे सगळ्याचा मला आता काही फरक पडत नाही, असा ज्यावेळेस मी मधून बनेल तेव्हा खऱ्या अर्थाने आपण जीवन जाणलं असं त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून जीवन जाणून घेतलं पाहिजे. हे नुसतं जगच जाणून घेण्यामध्ये आपला वेळ वाया चाललाय, परंतु आपल्या स्वतःला जाणलं जाणणार कधी आपण? आणि सगळे ग्रंथ, भगवद्गीता असो, उपनिषद असो, किंवा एवढं मोठं विशाल आध्यात्मिक वाङ्मय आहे, तर हे जे सगळं आहे हे एवढ्यासाठीच आहे की मी मला स्वतःला जाणलं पाहिजे आणि मी सगळ्या प्रभावातून मुक्त झालं पाहिजे. आणि हे सगळं येतंय कुठून? प्रकृतीतून. आणि ह्या प्रकृतीच्या स्वाभाविक प्रवाहाला ज्यावेळेस पूर्णपणे माणूस जाणेल त्यावेळेस त्याच्यातल्या कोणत्याच गोष्टीपासून तो बाधित होत नाही. अशा पद्धतीने स्वतःला स्थिर, शांत आणि तृप्त माणूस करू शकतो, असं जीवन जगू शकतो. तिथंपर्यंत पोहोचण्यासाठीच हा सगळा अट्टहास आहे. तेव्हा या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद. आणि म्हणून जीवन जाणण्याला इतकं महत्त्व आहे की जीवन जाणूनच आपण खऱ्या अर्थाने आपल्या बंधनातून, आपल्या कष्टातून, आपल्या परेशानीतून मुक्त होऊ शकतो.